नमस्कार, राजकीय बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मी स्वागत करते. जिल्हा सहकारी बँकांची थकबाकी वाढली चालली असून सरकारने उपाययोजना न केल्यास बँका बुडतील अशी भीती प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांनी व्यक्त केली आहे. पत्रकार परिषदेत बच्चू कडू यांनी बँकांची परिस्थिती मांडली. ते म्हणाले की सरकारने आश्वासन दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी व कर्जमाफी करताना आपली भूमिका सुस्पष्ट करावी, कारण या आधीच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सन 2017 मध्ये जी कर्जमाफी झाली होती, यामध्ये अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे एकूण पात्र लाभार्थी 97,892 होते. त्यांची एकूण रक्कम 487 कोटी होती. त्यापैकी बँकेला केवळ 74,517 लाभार्थ्यांची कर्जमाफीचे 317 कोटी रुपये मिळाले आहेत. वंचित राहिलेले एकूण सभासद 23,375 असून यांची रक्कम 170 कोटी रुपये आहे.